काही लोक प्रश्न विचारतात की तुम्ही काय केलं? त्यांना माझा प्रश्न आहे, न्यायालयामध्ये ज्या वेळेस दोन हजार आठ साली तेव्हाच्या केंद्र सरकारला विचारलं होतं की या ठिकाणी मंदिर होतं असं केंद्र सरकारचं मत आहे का, त्यावेळच्या केंद्र सरकारने सांगितलं रामाचा जन्म अयोध्येत झाला याचा कुठलाही पुरावा नाही, रामाचं मंदिर तिथे होतं याचा कुठलाही पुरावा नाही. अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट या नालायकांनी त्या काळामध्ये कोर्टामध्ये दाखल केलं. दोन हजार अकरा साली याच लोकांनी दुसरं ॲफिडेव्हिट दाखल केलं की राम सेतू हा काल्पनिक आहे, राम सेतू नावाची कुठलीही गोष्ट नाही, या ठिकाणी जे काही स्ट्रक्चर आहे नॅचरल स्ट्रक्चर आहे तोडायला कुठलीही हरकत नाही, त्यामुळे राम सेतू नाही अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट देखील यांनी दाखल केलं. पण नरेंद्र मोदीजींचं सरकार होतं ज्यांनी खम ठोकून सांगितलं की नाही इथेच मंदिर होतं, याच ठिकाणी मंदिराचे अवशेष मिळालेले आहेत आणि हीच रामाची जन्मभूमी आहे आणि याच ठिकाणी मंदिर आम्हाला बांधायचं आहे. सरकारने ही भूमिका घेतली म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्यामुळे हे जे नालायक सांगतायत सुप्रीम कोर्टामुळे, हो सुप्रीम कोर्टामुळे झालं, पण मोदीजींचं सरकार नसतं तर कधीच हे होऊ शकलं नसतं, कारण सुप्रीम कोर्टात या नालायक लोकांनी राम काल्पनिक होते अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट दिलं होतं.